सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so सगळे बरे असतील. सो जसं मी तुम्हाला सांगितलेलं की अ, मी कलर केल्यानंतर अजून एक माझी प्रोटीन ट्रीटमेंट होती, त्यासाठी मला पुन्हा जायचं आहे अ, सलूनमध्ये. सो मी त्या सलूनमध्ये येऊन माझी प्रोटीन ट्रीटमेंट पुन्हा अ, घेतलेली आहे आणि हे फायनल लुक हा असा दिसला आहे फायनल. आणि याच्यानंतर अजून एक वॉश वगैरे आहे. सो त्यानंतर अजून एक फायनल. त्यानंतर अ, मी गेली, अ, माझ्या जसं फ्रेंडच्या मुलाचा बड्डे होता, मीन्स अयांच्या फ्रेंडचा पण बड्डे होता. सो तिकडे आम्ही गेलो, तिथे बड्डे सेलिब्रेशन आम्ही केलं. सो हे अ, सगळे फ्रेंड्स आम्ही तिकडे अ, गेलेलो आणि हे होतं त्या बड्डेचं डेकोरेशन. सो अशा पद्धतीने आम्ही तिकडे बड्डे सेलिब्रेशन केला. सगळ्या मुलांनीही खूप तिथे एन्जॉय केला. सगळे छोटे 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 मुलं आले आणि हा होता मध्ये बड्डे बॉय. सो अशा पद्धतीने सगळ्यांनी अ, तिथे छान एन्जॉय केला. नंतर आम्ही अ, त्यानंतर अ, घरी गेलो. सो आमचा जो प्लॅन होता, मी तुम्हाला सांगितलेलं जसं मी आम्ही बाहेर जाणार आहे, सो तो बाहेरचा प्लॅन पण मी आज रिव्हील करत आहे. तर लवकरात लवकरच मी तुम्हाला सांगते की आम्ही सगळे कुठे जाणार आहोत. आणि हे बड्डे बॉयचे mummy papa. Happy birthday to you, happy birthday dear. कोने में. सो आम्ही सगळे जाणार आहोत.